धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
आसनगावात उत्साहपूर्ण वातावरणात शिवजयंती साजरी. तलवारबाजी, लेझीम, ढोलताशांनी मिरवणुकीत आणली रंगत. विचारमंथन वृत्तसेवा, प्रशांत गडगे. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. गावातील तरुणांनी एकत्र येत एक गाव एक शिवजयंती हा उपक्रम राबवत संपूर्ण गावाच्या सहभागातून शिवप्रभूंच्या पालखीची भव्य मिरवणूक काढली. यंदाच्या शिवजयंती महोत्सवात विशेष उपक्रम म्हणून ऐतिहासिक किल्ले माहुली येथे गडपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गावातील शेकडो महिलांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. या उपक्रमातून महिलांचा सन्मान करण्यात येत शिवकालीन गडसंस्कृती आणि शिवरायांच्या ऐतिहासिक वारशाचा जागर करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला गडपूजन झाल्यानंतर जयंतीच्या दिवशी सकाळी गावातील हनुमान मंदिरात शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवगीते, पोवाडे सादरीकरण, भजन आणि व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले. संध्याकाळी पालखीतून शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आसनगाव येथील मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या नामफलकाचे अनावरण करण्यात आले. मिरवणुकीत तलवारबाजी, लाठीकाठी प्रात्यक्षिके तसेच विविध मैदानी खेळांचे सादरीकरण करण्यात आले. महिला योगसाधना पथक व महिला लेझिम पथकाच्या आकर्षक कवायतींनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. तसेच अभिनव इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मल्लखांब या साहसी खेळाचे प्रभावी प्रदर्शन करत शिवरायांना मानवंदना दिली. गावातील सर्वच वयोगटातील नागरिकांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. विशेषतः तरुण पिढी मोठ्या संख्येने सहभागी झाली होती. शिवराय हे केवळ नाव नसून प्रेरणा आहेत आणि त्यांचे विचार आत्मसात करून जीवनात उतरवणे आवश्यक आहे, असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. अशाच नवनवीन बातम्या आणि वेगवेगळे रिपोर्ट्स पाहण्यासाठी आमच्या विचारमंथन चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.